शहरातील बिबवेवाडी परिसरातून एका हिरे व्यापाऱ्याचं अपहरण झाल्याची घटना मंगळवारी समोर आली होती. अपहरणकर्त्यांनी संबंधित व्यापाऱ्याच्या मोबाईलवरून पत्नीला फोन करून 2 करोड रुपये तयार ठेवा असं सांगून मोबाईल बंद केला. दरम्यान 2 तास उलटून गेल्यानंतरही फोन न आल्यानं पत्नीनं पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने या संदर्भात कारवाई करण्यास सुरुवात केली. तिथल शाह असं या व्यापाऱ्याचं नाव आहे. मंगळवारी पुण्यात संध्याकाळी ज्या दुचाकीवरून ते नवले पुलाजवळ गेले होते त्या ठिकाणाहून त्यांची दुचाकी पोलिसांना आढळून आली. पुणे पोलिसांनी गुन्हे शाखेच्या पथकाकडून तांत्रिक विश्लेषणातून मुंबई गाठली, मात्र तरी सुद्धा तिथल शहा तेथे मिळून आले नाही. अखेर 3 दिवसांनी शहा यांनी स्वतः बिबवेवाडी पोलीस ठाण्यात हजेरी लावली. तिथल शहा यांनी हे कृत्य आर्थिक नैराश्यामधून केल्याचं आता समोर आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहा यांनी पुण्यातील 10 ते 12 लोकांकडून व्याजानं पैसे घेतले होते. ते व्याजाचे पैसे देणं न झाल्यानं त्यांच्या त्रासाला कंटाळून त्यांनी आपल्या कुटुंबाला अपहरणाबाबतचा खोटा कॉल केला. त्यानंतर नवले ब्रिजवरून स्वतःचा फोन बंद करून ते रावेत येथे आले. रावेत येथून प्रायव्हेट गाडीनं कळंबोली मुंबई गाठली. त्यानंतर बॉम्बे सेंट्रल येथे एक दिवस लॉजवर, खार वेस्ट मुंबई येथील लॉजवर 2 दिवस आणि एक दिवस विलेपार्ले येथे राहिले. लोकांनी दिलेल्या त्रासामुळेच मी हा निर्णय घेतल्याची कबुली त्यांनी पोलिसांना दिली. याबाबत पोलीस अधिक तपास करतायत.